तपास यंत्रणेकडे बक्कळ पुरावे, देवेंद्र फडणवीसांनी फक्त होय म्हणावं, एका तासात धनंजय मुंडे सह आरोपी होतील, मनोज जरांगेंचं वक्तव्य. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता तीन महिने पूर्ण झालेले आहेत. खंडणीपासून हत्येपर्यंतचं षडयंत्र, संतोष देशमुखांना झालेली पाशवी मारहाण आजही धडकी भरवणारी आहे. या प्रकरणात दाखल झालेल्या गुन्हे अन्वेषण विभागाच्या दोषारोपपत्रानंतर मंत्री धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. खंडणी ते हत्या प्रकरणाचा सूत्रधार वाल्मिक कराडला धनंजय मुंडेचं पाठबळ असल्याने त्याला सह आरोपी करा अशी मागणी आक्रमकपणे होत आहे. दरम्यान अद्यापही या प्रकरणात कृष्णा आंधळे हा आरोपी फरार आहे. कृष्णा आंधळेला धनंजय मुंडेंनी फरार केल्याचा आरोप मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी केलेला आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंना या प्रकरणात सह आरोपी करा अशी मागणी जरांगे यांनी केलेली आहे. तपास यंत्रणेकडे धनंजय मुंडेंविरोधात सबळ पुरावे असल्याचं सांगत केवळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या एका आदेशावर धनंजय मुंडेंसह आरोपी होऊ शकतात हे फडणवीसांना माहीत असल्याचं जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
माहिती धनंजय मुंडे तीनशे दोनमध्ये मुख्य आरोपी होतोय इतके सबळ पुरावे तपास यंत्रणेकडे आहेत. फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब खोटं बोलतायत की त्याचे पुरावे सापडले नाहीत म्हणून त्याला काही करता येत नाही. आता पाठीमागच्या एक दोन चार दिवसापूर्वी ते बोलले, हे सरळ सरळ फडणवीस साहेब खोटं बोलतायत. तो तीनशे दोन होतोय पण त्याला सरकार वाचवतंय धनंजय मुंडेला. फडणवीस साहेबांना हे सुद्धा माहिती, ते खोटं बोलतायत की धनंजय मुंडेचे पुरावे नाहीत, पण पुरावे आहेत. फक्त फडणवीस साहेब म्हणायला पाहिजेत याला आरोपी करा, एकाच घंट्यात तो आरोपी होतो. इतके पुरावे तपास.
Bureau report, S B N Marathi, Jalna.